छत्रपती शिवाजी महाराज जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
छत्रपती शिवाजी महाराज जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते?
शहाजीराजे.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होतं?
राजमाता जिजाऊ.
शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते?
मालोजीराजे भोसले.
संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
पुरंदर.
पुरंदर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
शिवरायांच्या मुलांची नावे काय होती?
छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज.
शिवरायांच्या पहिल्या पत्नीचं नाव काय होतं?
सईबाई.
शिवरायांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
स्वराज्याची दुसरी राजधानी कोणती?
रायगड.
स्वराज्याची तिसरी राजधानी?
जिंजी.
स्वराज्याची चौथी राजधानी?
अजिंक्यतारा.
प्रति शिवाजी कोणाला म्हणतात?
नेतोजी पालकर.
शिवाजी महाराजांनी समुद्रात कोणता किल्ला बांधला?
सिंधुदुर्ग.
चाकणच्या किल्ल्याचे किल्लेदार कोण होते?
फिरंगोजी नरसाळा.
शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार कोण होते?
विजयराज.
संभाजी महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं?
येसुबाई.
मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचं नाव काय होतं?
लखोजीराव जाधव.
मासाहेब जिजाऊ यांचा जन्म कोठे झाला?
सिंदखेड राजा.
मासाहेब जिजाऊ यांची समाधी कोठे आहे?
पाचाड.
कोंढाणा किल्ला स्वराज्यासाठी कोणी जिंकून घेतला?
तानाजी मालुसरे.
शिवाजी महाराजांच्या ताब्यात किती किल्ले होते?
300.
तोरणा किल्ल्यावर किती माच्या आहेत?
2.
त्यांची नावं?
झुंजार माची आणि बोधला माची.
शिवरायांनी अफजल खानाचा कोथळा कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी काढला?
प्रतापगड.
शाहिस्ता खानाची बोटं कोठे तोडण्यात आली?
लाल महाल.
राजाराम महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं?
महाराणी ताराराणी.
शिवाजी महाराजांनी मुघलांची कोणती व्यापारी बाजारपेठ लुटली?
सुरत.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
1674.
संभाजी महाराजांनी मुघलांच्या ताब्यातील कोणते शहर लुटले?
बऱ्हाणपूर.
शिवाजी महाराजांना किती मुली होत्या?
6.
पुरंदरचा तह किती साली झाला?
1661.
पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना किती किल्ले परत दिले होते?
23.
घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला?
मालोजीराजे भोसले यांनी.
तोरणा किल्ला पुण्याच्या कोणत्या दिशेला आहे?
नैऋत्य.
संभाजी महाराजांची समाधी कोठे आहे?
तुळापूर.
राज्याभिषेकाच्या वेळी स्वराज्याचे सेनापती कोण होते?
हंबीरराव मोहिते.
शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोठे घेतली?
रायरेश्वराच्या मंदिरात.
शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कधी घेतली?
1645.
शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे?
संस्कृत.
शिवरायांनी तोरणा किल्ल्याला कोणते नाव दिले?
प्रचंडगड.
राजगड किल्ला कोणत्या डोंगरावर बांधलेला आहे?
मुरुंबदेवाचा डोंगर.
प्रतापगड किल्ला कोणत्या डोंगरावर आहे?
भोरप्या.
शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याला कोणते नाव दिले?
रायगड.
अफजल खान 12 वर्ष कोणत्या सुभेचा सुभेदार होता?
वाई.
मासाहेब जिजाऊ यांचा मृत्यू किती साली झाला?
1674.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला?
3 एप्रिल 1680. धन्यवाद.